आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र.
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र.
पॅरालिसिस आणि अर्धांगवायूसाठी आता परभणीत उपचार उपलब्ध. दहा वर्षांपूर्वीचा पॅरालिसिस रुग्णही बरा होणार. विना ऑपरेशन उपचार होणार. मणक्यांच्या उपचारात ऑपरेशनची गरज नाही. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र. ॲक्युपंक्चर तज्ज्ञ डॉक्टर पी एम जाधव करणार उपचार. ॲक्युपंक्चरद्वारे लकवा, अर्धांगवायू, दमा, मधुमेह, संधिवात, मान पाठदुखी, गुडघे टाचदुखी, मणक्यांचे विकार, डोकेदुखी, अर्धशिशी, ॲलर्जी, जुनाट सर्दी, फ्रोजन शोल्डर, लठ्ठपणा, मेंदू, मज्जातंतू, मांसपेशीच्या विकारावर उपचार उपलब्ध.
श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र केवळ एक भेट आपल्या आयुष्यात आनंद आणेल. लग्नानंतर दहा वर्ष होऊनही संतती न झालेल्यांनाही संतती होऊ शकते. संततीविषयक सर्व उपचार केले जातील.
एक वेळ अवश्य भेट द्या. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र.
मराठवाडा हायस्कूलच्या बाजूला, Shivajinagar, Parbhani. Mobile double nine seven five five one two one two six.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
शेतकरी आंदोलन आणि सरकार यांच्यातील चर्चेबाबत सोशल मीडियावर तथ्यहीन आणि दिशाभूल करणारी माहिती प्रसारित करून शेतकरी वर्गामध्ये तेढ निर्माण केल्याचा आरोप रविराज साबळे या व्यक्तीवर करण्यात आला असून या प्रकरणी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं नवा मोंढा पोलीस ठाण्यात तक्रार देण्यात आली आहे. शेतकरी आंदोलनाचा उद्देश अतिवृष्टीमुळे अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांना न्याय मिळवून देणं हा आहे. शेतकरी नेते उपोषण, पदयात्रा, मोर्चे अशा विविध माध्यमातून सरकार दरबारी सातत्यानं पाठपुरावा करत आहेत. सरकारही या मागण्यावर सकारात्मक भूमिका घेत असताना रविराज साबळे पाटील यांनी सोशल मीडियावर खोटे आणि भडकाऊ विधान करून शेतकरी व नेते यांच्यात संभ्रम निर्माण केला असल्याचा आरोप करण्यात आला आहे. या कृत्यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता असल्याचं नमूद करत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. यावेळी शिवलिंग बोधने, रामेश्वर जाधव, केशव जाधव, रामेश्वर पुरी, उद्धव गरुड, अंकुश गिरी, शंकर दामोदर आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
नागपूरमध्ये झालेलं शेतकरी आंदोलन आणि शेतकरी नेते आणि सरकार याच्यामध्ये जे काही चर्चा झाली त्या चर्चेमध्ये कुठलाही सहभाग नसताना, आंदोलनामध्ये कुठल्याही प्रकारचं योगदान नसताना फक्त चीप पब्लिसिटीसाठी रविराज साबळे नावाचा एक मनोरुग्ण नावाचा व्यक्ती आहे, तो सोशल मीडियावरती सं संपूर्ण शेतकरी नेते आणि सरकारची बदनामी करत फिरतोय. त्याबद्दल आम्ही त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे म्हणून आज मोंढा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिलेली आहे.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आम्ही महाविकास आघाडी म्हणून एकत्र लढण्याचा प्रयत्न करणार आहोत. मात्र लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसनं शिवसेनेला मदत केलेली आहे. त्यामुळं या निवडणुकीत शिवसेनेनं राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांसाठी काम करावं, त्यांना जास्तीत जास्त संधी कशी देता येईल यासाठी प्रयत्न करावेत, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस या निवडणुका स्वबळावर लढणार असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष भीमराव हत्तीअंबीरे यांनी सांगितले.
शिवसेना, उबाठा आणि काँग्रेस, आणि त्यांनी आम्हाला नाही घेतलं तर आम्ही जिल्ह्यातल्या नगरपालिका, नगरपरिषदा आणि जिल्हा परिषद, पंचायत समित्या सगळ्याच्या सगळ्या जागा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष स्वतंत्रपणे लढणार.
स्वतंत्र स्वतंत्रपणे लढू.
पण आमची भूमिका आदरणीय नेते शरदचंद्रजी पवार साहेबांनी, शशिकांत शिंदे साहेबांनी सगळ्यांनी सांगितलेलं आहे की सर्वप्रथम महाविकास आघाडीच्या घटक पक्षासोबत, मग आमचा कम्युनिस्ट पार्टी असो, शेतकरी कामगार पक्ष असो, या सगळ्या पक्षासोबत आम्ही बोलू आणि सन्मानजनक वाटा. आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने शिवसेनेला खासदारकीमध्ये प्रचंड मदत केली, विधानसभेत मदत केली, त्यांनीसुद्धा आमच्या सगळ्या कार्यकर्त्याला मदत केली पाहिजे आणि सन्मानजनक आम्हाला वाटा मिळाला तर आम्ही आघाडीतून राहू, नाहीतर आम्ही सुद्धा स्वबळावरची तयारी करतोय.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
Maharashtra सरकारनं शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी जून दोन हजार सव्वीस ही मुदत दिली असली तरी शेतकऱ्यांची पूर्णपणे फसवणूक आहे. सरकार निवडणुकीच्या तोंडावर नागरिकांना आपल्याकडे आकर्षित करून घेण्यासाठी हे आश्वासन देत आहे, मात्र यातून शेतकऱ्यांना काहीही मिळणार नाही असं राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष भीमराव हत्तीअंबीरे यांनी परभणीत बोलताना सांगितले.
शासनानं तीस जूनची तारीख दिली, ती फसवी तारीख आहे. यांना या सगळ्या निवडणुका काढून घ्यायच्या, शेतकऱ्याला काही द्यायचं नाही. आपल्याला सगळ्याला माहिती आहे भारतीय जनता पार्टी हा अडाणी अंबानीचा पक्ष आहे, सेठजी भटजीचा पक्ष आहे. शेतकऱ्याला, कष्टकऱ्याला, मागासवर्गीयाला, अल्पसंख्याकला या सरकारला काही द्यायचं नाही. आम्ही राज्यभरात शरद पवार साहेबांच्या नेतृत्वात हे सरकारला शेतकऱ्याला मदत दिली पाहिजे, पूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे. जसे सी एम म्हणले सातबारा कोरा कोरा कोरा, जोपर्यंत सातबारा कोरा होत नाही तोपर्यंत या सरकारला आम्ही स्वस्त बसू देणार नाही.
तोपर्यंत चालू.
परभणी जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार पक्षाच्या जिल्हाध्यक्षपदी अजय गव्हाणे यांची नियुक्ती झाल्यानंतर आज वसमत रस्त्यावरील राष्ट्रवादी भवन या ठिकाणी त्यांचा पदग्रहण सोहळा आयोजित करण्यात आला. यावेळी खासदार फौजिया खान, माजी आमदार विजय गव्हाणे, प्रदेश उपाध्यक्ष भीमराव हत्तीअंबीरे, प्राध्यापक किरण सोनटक्के, मनीषा केंद्रे, सोनाली देशमुख, व्यंकटराव कदम, संतोष बोबडे, अंकुश कछवे, तहसीन खान, रितेश काळे, गंगाधर जवंजाळ आदींची उपस्थिती होती. आबांच्या असीम कार्याचं स्मरण करत त्यांनी दिलेला आदर्श, संस्कार आणि समाजकारणाचा वारसा नेटानं पुढे नेण्याचा आणि जीवनभर त्यासाठी झटण्याचा संकल्प आम्ही दृढ केला आहे, असं प्रतिपादन हरिभक्त परायण नामदेव महाराज लबडे यांनी केलंय. शहरातल्या वसमत रोडवरील संत तुकाराम महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये शिक्षण महर्षी स्वर्गीय शेषराव धोंडजी भरोसे यांच्या सोळाव्या स्मृतिदिनानिमित्त हरिभक्त परायण नामदेव महाराज लबडे यांच्या कीर्तनाचं आयोजन भरोसे परिवाराच्या वतीनं करण्यात आलं. या कीर्तनाला विविध क्षेत्रातील महिला, पुरुष, कार्यकर्ते व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. भक्तिमय वातावरणामध्ये हे कीर्तन संपन्न झालं. तर कार्यक्रमाच्या शेवटी सर्व उपस्थितांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं.
शेषरावजी भरोसे साहेब यांचं कार्य फक्त राजकारणापुरतं नाही, राजकारणाबरोबर समाजकार्य, कृषी कार्य आणि आध्यात्मिक कार्य या सगळ्या क्षेत्राशी ज्यांचा संपर्क होता आणि सगळ्या क्षेत्राला ज्यांचं सहकार्य आणि सगळ्या क्षेत्रातील मंडळीशी ज्यांच्या आपुलकीचं नातं असे वैकुंठवासी शेषरावजी भरोसे साहेब होते. कृषी क्षेत्रातलं कार्य आपण पाहिलं तर आपण नेहमी त्यांची ती कथा ऐकतो. एका बँक त्यांच्या बँकेतून कर्ज दिलेले होते एका शेतकऱ्याला, त्या त्यांचे प्राण जात नव्हते. म्हणजे माझं कर्ज ते मला पुढच्या जन्मात फेडावं लागेल. साहेबांना कळाल्यावर साहेब स्वतः तिथं आले. ते उपरण्यात अशी एक इटकर गुंडाळी, मला म्हटले तुमच्या मुलांनी सगळं कर्ज फेडलंय, आता काही टेन्शन नाही. त्यावेळेला त्यांनी प्राण सोडला. म्हणजे शेतकऱ्यांबद्दल आत्मीयता. एखाद्याचं लग्न असेल, त्या लग्न कार्यामध्ये काही कमी अधिक असेल तर साहेबांनी त्याच्यात मदत करायची. सगळ्यात मोठं त्यांचं आध्यात्मिक कार्य म्हणाल तर एक मागं पंधरा ते वीस वर्षापूर्वी त्यांनी या परभणी क्षेत्रामध्ये जगद्गुरु तुकोबाराय गाथा पारायण सोहळा केला होता. गुरुवारी बाजीराव महाराज जवळेकर यांचं त्या कार्यक्रमाला मार्गदर्शन होतं. पारायण नेतृत्वाला माझे स्वतः आजोबा होते. महाराष्ट्रातले दिग्गज मंडळी त्या कार्यक्रमाला होते. आजही ते गाथा पारायण परभणीकरांच्या स्मरणात आहे. एक आझाद शत्रुत्व असं व्यक्तिमत्व म्हणजे भरोसे साहेब होते.
राज्यातील जनतेचं आरोग्य सुदृढ राहावं आणि सर्वसामान्य नागरिकांना आरोग्याच्या सुविधा विनासायास उपलब्ध व्हाव्यात यासाठी राज्य शासन सार्वजनिक आरोग्य क्षेत्रामध्ये अनेक उपक्रम राबवते. याच पार्श्वभूमीवर मुलांमधील असंसर्गजन्य आजार रोखण्यासाठी सर्वसमावेशक मार्गदर्शक सूचना तयार करण्यात येणार असल्याचं सार्वजनिक आरोग्य राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी सांगितलं. मुलांमधील असंसर्गजन्य आजार एक वाढती समस्या याविषयी सार्वजनिक आरोग्य विभाग आणि युनिसेफ यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित कार्यशाळेत मार्गदर्शन करताना त्या बोलत होत्या. यावेळी युनिसेफचे संजय सिंह, आरोग्य सेवा संचालक डॉक्टर विजय कंद्रेवाड, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या माजी कुलगुरू डॉक्टर मृदुला फडके, डॉक्टर मंगेश गांधारी आदींची उपस्थिती होती.
परभणी शहरातील प्रभाग क्रमांक बारा आणि सोळा परिसरातील अनेक नगरांमध्ये सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीनं घरात पाणी शिरून शेकडो नागरिकांचा संसार उघड्यावर आला. तसंच अनेक घरांची पडझड देखील झाली. अन्नधान्य आणि संसार उपयोगी साहित्य नष्ट झालं. या परिस्थितीत त्यांचं जीवन दयनीय झालं असून प्रशासनानं अजूनही मदत न दिल्यानं मदतीची फाईल कुठं अडकली असा सवाल करत आज नागरिकांनी गंगाखेड रस्त्यावरील अनुसया चित्रमंदिर ते जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढला. मागील महिन्यात झालेल्या अतिवृष्टीत शहरातील Krantinagar, Bhimnagar, Babar colony, Zamzam colony, Mantrinagar, Indiranagar, Taleshwarnagar, Maulinagar, Sakhala plot, Udaynagar, Anandnagar, Vikasnagar आदी भागात नुकसानग्रस्त नागरिक अजूनही मदतीच्या प्रतीक्षेत असून प्रशासन झोपी गेलेला दिसून येतं. त्यामुळे प्रशासनाला जागवण्यासाठी नागरिकांनी हा मोर्चा काढला.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
महिला व बालविकास विभागाच्या वतीनं राबवण्यात येणाऱ्या एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत परभणी जिल्ह्यातील सुमारे दोनशे पासष्ट अंगणवाडी केंद्रांना मंजुरी देण्यात आली असून या केंद्राचं रूपांतर आदर्श आणि अत्याधुनिक सुविधांनी युक्त स्मार्ट अंगणवाड्यामध्ये करण्यात येणार आहे. अंगणवाड्याचं आधुनिकीकरण करण्यासाठी स्मार्ट अंगणवाडी किट खरेदीला राज्य शासनानं मान्यता दिली. या योजनेमुळे प्रत्येक अंगणवाडीमध्ये शिक्षण, आरोग्य, पोषण, आहार व स्वच्छता व बालसंगोपनासाठी आवश्यक असणारं अत्याधुनिक साहित्य उपलब्ध करून दिलं जाणार आहे. यामुळे अंगणवाडी केंद्रांमध्ये मुलांसाठी आनंददायी, सुरक्षित आणि शैक्षणिक वातावरण निर्माण होण्यास मदत होईल असं पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी कळवले. मुंबईच्या वरळी डोम इथं आज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जिल्हानिहाय आढावा बैठकीला सुरुवात झाली. या बैठकीत परभणी जिल्ह्यातील पक्षीय कार्याचा आढावा संपर्कमंत्री नरहरी झिरवाळ यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाध्यक्ष आमदार राजेश विटेकर व शहराध्यक्ष प्रताप देशमुख यांच्या उपस्थितीत घेण्यात आला. यावेळी अजित पवार यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगानं प्रत्येक जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी आणि पदाधिकाऱ्यांसोबत चर्चा केली. या बैठकीत प्रत्येकानं मांडलेल्या सूचना व मतांना गांभीर्यानं ऐकून घेत पक्षाच्या सद्यस्थिती, संघटनात्मक बांधणी आणि पक्षविस्तार यावर सखोल मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी नरवरी नरहरी झिरवाळ यांच्यासह रुपाली चाकणकर, धनंजय मुंडे, संजय खोडके, शिवाजी गर्जे आदींची उपस्थिती होती.
जिंतूर तालुक्यातल्या कुऱ्हाडी येथील तलावामध्ये तीन दिवसापूर्वी कपडे धुण्याकरता गेलेल्या दोन बहिणीचा पाण्यात बुडून मृत्यू झाला होता. ही घटना ताजी असतानाच पुन्हा एक दुर्दैवी घटना घडली असून रविवारी पुन्हा एका इसमाचा याच तलावात बुडून मृत्यू झाल्यानं खळबळ उडाली आहे. कुऱ्हाडी येथील दोन बहिणी मागच्या चार दिवसापूर्वी गावाजवळ असलेल्या तलावावर कपडे धुण्यासाठी गेले असताना पाण्यात बुडून त्यांचा मृत्यू झाला होता. तर रविवारी एका इसमाचा मृत्यू झाला आहे. या घटनेनं संपूर्ण परिसरामध्ये हळहळ व्यक्त होत असून गावावर शोककळा पसरली आहे. सिद्धार्थ वाकळे असं मयत युवकाचं नाव असून तो सध्या नाशिक जिल्ह्यातल्या सातपुडा इथं मजुरीच्या कामानिमित्त राहत होता. वाकळे हे आपल्या भाऊजीसह तलावाजवळ गेले असता तिथं पोहण्यासाठी ते एकटे तलावात उतरले. काही वेळात ते पाण्यात तडफडताना दिसले. त्यांच्यासोबत असलेल्या व्यक्तीनं आरडाओरड करून गावकऱ्यांना पाचारण केलं. ग्रामस्थांनी तात्काळ तलावात उतरून शोध मोहीम सुरू केली. मात्र दोन तासाच्या प्रयत्नानंतरही काही सुगावा लागला नाही. घटनेची माहिती मिळताच बामणी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिंदे, जोंधळे, सुभाष चव्हाण यांच्यासह पथक घटनास्थळी दाखल झालं. त्यांनी तातडीनं जिंतूर आणि परभणी येथील एनडीआरएफ पथकाला पाचारण केलं. ग्रामस्थांच्या मदतीनं पथकाच्या जवानांनी सुमारे चार ते पाच तास सलग शोध घेतला. अखेर वाकळे यांचा मृतदेह पाण्यातून बाहेर काढण्यात आला. परभणीचा अप्पर जिल्हाधिकारीपदी श्रावण क्षीरसागर यांनी आज सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पदभार स्वीकारला आहे. त्यानंतर त्यांनी जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांची भेट घेतली. जिल्हाधिकारी चव्हाण यांनी त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं, तसंच पुढील कार्यासाठी शुभेच्छा देखील दिल्या. डॉक्टर प्रताप काळे यांची अप्पर आयुक्त विभागीय कार्यालय छत्रपती संभाजीनगर इथं पदोन्नती झाल्यानं परभणी येथील अप्पर जिल्हाधिकारी पद हे रिक्त झालेलं होतं. परभणी शहरातील दोन युवक पोहण्यासाठी गोदावरीच्या नदीपात्रात उतरले असताना पाण्याचा अंदाज न आल्यानं बुडून मृत्यू झाल्याची घटना सोनपेठ तालुक्यातल्या शिरोरी इथं रविवारी दुपारी बारा ते एकच्या दरम्यान घडली. सोफियान शेख जावेद आणि रऊफ खान करीम खान हे दोघं महात्मा गांधीनगर, धारोड, परभणी अशी या मयतांची नावं आहेत. परभणी शहरातल्या गांधीनगर येथील काही परिवार नातेवाईकांसह रविवारी सोनपेठ तालुक्यातल्या शिरोरी इथं कंदुरीनिमित्त दर्गा परिसरात आले असताना सोफियान शेख आणि रऊफ खान हे आंघोळीसाठी गोदावरी नदीपात्रात उतरले. पाण्याचा अंदाज न आल्यानं ते खोल पाण्यात पडले. दोघांनाही पोहता येत नसल्यानं ते पाण्यामध्ये बुडाले. या घटनेची माहिती उपस्थितांनी पोलीस आणि महसूल प्रशासनाला देताच प्रशासनानं बचाव पथक घटनास्थळी दाखल झालं. शोध पथक आणि स्थानिक मासेमारी करणाऱ्यांच्या मदतीनं सोफियानचा शोध घेण्यात आला. त्याला जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं, मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासून त्याला मयत घोषित केलं. परभणीच्या अपर जिल्हाधिकारी पदावर श्री सावंत क्षीरसागर हे रुजू झाले आहेत. याबद्दल त्यांचं महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीनं राज्य उपाध्यक्ष नानासाहेब भेंडेकर आणि जिल्हाध्यक्ष प्रकाश गोरे यांनी अभिनंदन करून त्यांचा सत्कार केला. स्वराज्य शक्ती सेनेच्या राष्ट्रीय अध्यक्षा करुणा मुंडे या उद्या चार नोव्हेंबर रोजी परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर येणार आहेत. यानिमित्त त्यांच्या अध्यक्षतेखाली सावली विश्रामगृहावर दुपारी दोन वाजता आढावा बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. या बैठकीस जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी उपस्थित राहणार असल्याची माहिती संयोजकांच्या वतीनं देण्यात आली आहे.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.